अदितीला निरोप दिल्यापासून विराजच्या डोळ्यांसमोरून तिचा चेहरा क्षणभरही हटत नव्हता. तिला परत पाठवण्याच्या निर्णयाबद्दल प्रथमच तो साशंक झाला होता. वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी आपलं घर कायमचं सोडतानाही तो इतक्या दुविधेत पडला नव्हता. मनाच्या तळाशी दाबून टाकलेल्या अनेक आठवणी उसळून वर आल्या आणि त्यात तो हरवून गेला. इथून पुढं भानावर येताच विराजच्या तोंडून भला मोठा सुस्कारा बाहेर पडला आणि तो स्वतःशीच हसला. सुस्कारे टाकण्याची वाईट सवय कशी रे लागली तुला? अदितीनं एकदा त्याला विचारलं होतं. वाईट सवय? माय फूट! असं म्हणत प्रत्युत्तरादाखल विराजनं आणखी मोठ्यानं सुस्कारा टाकला होता. उफ, तू म्हणजे ना. तिनं निराशेनं हवेत हात उडवले होते. तिचा हा नाटकी आविर्भाव त्याला नेहमी मोहवायचा. कित्येकदा केवळ त्या मोहापायी त्यानं तिच्यासमोर मुद्दाम सुस्कारे टाकले होते. आता मात्र त्यानं तो मोह गिळला आणि मोठ्यानं हसला. घरात येऊन त्यानं कॉफी बनवली. कॉफीचा मग हातात घेऊन पुन्हा गच्चीत आला. वैशाख वणव्यात होरपळून निघालेला टेकड्यांचा परिसर मावळतीच्या तांबूस सूर्यकिरणांमध्ये मऊ मुलायम भासत होता. ऊन सावलीचा मजेदार खेळ त्यावर रंगला होता. उन्हाची तलखी आता बरीच कमी झाली होती. इतका वेळ निपचित असलेल्या आसमंताला जाग येत होती. आकाशाच्या कॅनव्हासवर मधूनच काळे पांढरे फराटे उठत होते. बघता बघता दूरवरची पक्ष्यांची ती माळ मोठी होत होत त्याच्या डोक्यावरून पलीकडच्या दिशेला जायची. परिसर पुन्हा पूर्वीसारखा स्तब्ध होतोय तोवर आणखी एखादी माळ तरंगत यायची. ती पार दिसेनाशी होईपर्यंत तिचे निरनिराळे फॉर्मेशन्स पाहत तो कॉफीचे घुटके घेत होता. बगळ्यांच्या माळेचा पाठलाग करत क्षितिजाशी टेकलेली त्याची नजर परतून टेकडीच्या पायथ्याशी स्थिरावली. तो इथं राहायला आला तेव्हा या टेकडीवर हे एकमेव घर होतं, अगदी टेकडीच्या माथ्यावर. त्या गोष्टीचं त्याला विलक्षण अप्रूप वाटे. सभोवार नजर फिरवली की वाटायचं, या इथले राजेच आपण.
नंतर हळूहळू टेकडीच्या पायथ्याशी बांधकामं सुरू झाली. झाडं तोडून, कातळ फोडून जमिनी सपाट झाल्या, दगडविटांच्या भिंती उभ्या राहिल्या, काही इमारतींना रंगरूपही आलं. पण तेवढ्यावरच निभावलं. पर्यावरणवाद्यांनी निकरानं दिलेल्या लढ्यामुळं टेकडीवरच्या बांधकामावर बंदी आली. त्यामुळं या भागात नवं बांधकाम झालं नाही. स्टेटस्को, यथास्थिती. टेकडी आणि जंगल वाचलं आणि अर्थातच तोवर उभी राहिलेली ही मोजकीच घरं देखील. अगदी हाताच्या बोटांवर मोजता येण्याइतकेच बंगले इथं होते, तेही पार टेकडीच्या पायथ्याजवळ. त्यातलेही बहुतेक रिकामे, कुलूप बंद. शहराबाहेर खास वीकेंड्स करता सेकंड होम म्हणून बांधलेले. अर्थात आता शहर पसरत तिथवर आलेलंच होतं, पण मुख्य रस्त्यापासून फटकून असलेला हा टेकड्यांचा टापू त्या शहरी वर्दळीपासून बचावला होता. टेलिफोन आणि पथदिव्यांचे खांब काय ते शहरीपणाची साक्ष देत उभे होते. विराजची नजर पायथ्याकडून वर चढत येणाऱ्या वाटेकडं गेली. मुख्य रस्त्यापासून एक दीड किलोमीटर अंतरावर निवांत पहुडलेली ही पायवाट, मुरूम टाकून सपाट केलेली, पण पक्की सडक होता होता राहिलेली. पंधरा वर्षांपूर्वी याच कच्च्या वाटेवरून तो आला होता अजयकडं, त्याच्या जीवलग मित्राकडं. घर सोडताना मम्मी पप्पांचा निरोप घेणं त्याला जड गेलं नव्हतं. त्याच्या बालपणीच्या किंवा कुमारवयातल्याही हर्षखेदाच्या आठवणींमध्ये मम्मी पप्पा क्वचितच सहभागी होते. समजायला लागल्यापासून त्याला सहवास लाभला होता तो केवळ विशुदाचा. विशालच्या आठवणीनं विराजच्या ओठांवरचं हसू गोठलं. भिरभिरणारी नजर समोरच्या एका उंच खडकावर खिळली. कॅरॅबिनर क्लिप करत कातळावर सरसर चढणारा विशुदा तिथं दिसू लागला. दाट कुरळ्या केसांची महिरप असलेला विशुदाचा रेखीव चेहरा पाहताना विराजला नेहमी सिंहाची उपमा सुचायची. तपकिरी झाक असलेले त्याचे बोलके डोळे आणि फुगीर ओठांवरचं जीव घेणं हास्य पाहिलं की विराज स्वतःशीच पुटपुटायचा, the ultimate man. एकामागं एक बोल्ट क्लिप करत, रोप थ्रू करत सरळसोट कडा लीलया चढून जाणाऱ्या विशुदाकडं विराज अनिमिष नेत्रानं पाहत राहायचा. वर पोचल्यावर विशुदा दोर खाली टाकायचा आणि विराजला म्हणायचा, Hey come on, come on Veer, just follow me. Hey buddy, don't look back. Yes, do it. Yeah, you can do it. Come on, come on Veer.
प्रोत्साहन देत रॉक क्लाइम्बिंग आणि रॅपलिंगचे धडे त्याच्याकडून गिरवून घेणारा. प्रत्येक सुट्टीतल्या भ्रमंतीत गड कसा पाहावा इथंपासून ते दऱ्याखोऱ्यातल्या जीवाला जीव देणाऱ्या गावकऱ्यांशी, आदिवासींशी दोस्ती कशी करावी आणि निभवावी इथंपर्यंतचं प्रशिक्षण प्रात्यक्षिकांमधून देणारा. गडावरच्या रात्रीच्या मुक्कामात तीन दगडांची चूल पेटवून भाजलेला बटाटा आणि गरम खिचडीचं जेवण खिलवणारा. विराजच्या थकलेल्या इवल्याशा पावलांना तेल मालिश करणारा. अलंग मदन कुलंगच्या ट्रेकमध्ये ऐंशी फुटाच्या सरळ कड्याचा अलंगचा अवघड टप्पा न बिचकता पार केल्यावर that's great बडी असं म्हणत अभिमानानं विराजला छातीशी कवटाळणारा आणि पुण्यात परतताच वीर, नाव सार्थ केलंस, आता सह्याद्रीतल्या कोणत्याही कडेकपारीत तू निर्धास्त फिरू शकतोस माझ्याशिवाय असं म्हणत हार्नेस कॅरेबिनरनी रोपचा सेट त्याला घेऊन देणारा. हॉस्टेलवर असताना झोपेत अंथरूण ओलं करण्याची विराजची सवय घालवण्याकरता अलार्म लावून चार चार तासांनी त्याला उठवून टॉयलेटकडे पाठवणारा. सकाळच्या च्यवनप्राशपासून ते रात्रीच्या दुधापर्यंत त्याचं डाएट काटेकोरपणे सांभाळणारा. कठीण गणितं चुटकीसरशी सोडवून देणारा, त्याच्यावर भरभरून प्रेम करणारा, प्रसंगी रागे भरणारा, त्याच्या रक्षणाकरता आपली ढाल पुढं करणारा. विशुदाची कितीतरी रूपं विराजच्या नजरेसमोरून भराभर सरकत होती. त्या पाठोपाठ विचारांचं वादळही त्याच्या मनात घोंघावू लागलं. विशुदानं आपल्याला बडी म्हटलं, बरोबरीचा जीवलग मित्र मानलं. हे नातं नाही निभावू शकलो आपण. काहीसे दूर गेलो त्याच्यापासून. कॉलेज, अभ्यास, नवे यार दोस्त, कस्टम बाईक्सचं वेड यात पार बुडून गेलो. कॉलेज खेरीजचा मोकळा वेळ इलियासच्या गॅरेजमध्ये बाईकशी खटपट करण्यात, नाहीतर मग लायब्ररीत बसून बाईक्सचं मेकॅनिझम समजून घेण्यात जायचा. ट्रेकिंग आउटिंगचे आपले ग्रुप्सही निरनिराळेच झाले आणि हँगआउटचे अड्डेही. मम्मी पप्पांबरोबर टूरवर जाणं तर आपण दोघांनीही टाळलंच नंतर. सहवासाबरोबर संवादही कमी कमीच होत गेला का आपल्यातला? त्यामुळं कदाचित विशुदाचं एकाकीपण नाही पोचलं आपल्यापर्यंत. किरकोळ थट्टा मस्करी, फुटकळ गप्पा गोष्टी चालायच्या, पण अंतःकरणातलं बोलण्याइतपत आपण मॅच्युअर वाटलो नसू का त्याला? पण आपल्याला का पत्ता लागू नये त्याच्या व्यसनाचा?
खरं तर बियरची चव पहिल्यांदा त्यानंच चाखवली आपल्याला. पहिली सिगारेटही त्यानंच ऑफर केली. ही काय चीज आहे हे तुला कळावं म्हणून देतोय, घे. आणि पाठोपाठ इशाराही दिला. हे बघ वीर, कोणताही अनुभव घ्यायला कचरू नकोस, पण स्वतःवर पूर्ण ताबा ठेवून घे. कुठल्याही गोष्टीला आपल्यावर स्वार नाही होऊ द्यायचं, आपण त्याची सवारी करायची. मग या इशाऱ्याचा विशुदाला स्वतःलाच विसर पडला की ज्याच्यावर हुकूमत मिळवता येत नव्हती अशा एखाद्या दुःखानं, वेदनेनं त्याला ग्रासलं होतं. हेरॉईनला जवळ करण्याइतपत कोणतं भयंकर दुःख असेल? आणि कुणालाच का नाही पत्ता लागला त्याचा? त्याच्या दोस्तांनाही काही ठाऊक नसावं. त्याच्या रूमचा इंच न इंच धुंडाळला आपण. वह्या, पुस्तकं, डायऱ्या, कागदाचा एवढासा चिटोराही सोडला नाही. पण कुठंच कसलाही उल्लेख नाही की काही सापडलं नाही. त्याची उठ बस असलेल्या हरेक ठिकाणी चौकशी केली, सहवासातल्या प्रत्येकाला तरतरेनं विचारून पाहिलं. तो ड्रग ॲडिक्ट झालाय याखेरीज कुणाला काहीच माहीत नसावं. विशुदा गेल्यावर नंतर कधीतरी पश्चात्ताप करत आजा म्हणाला होता, वीरू, आत्ता खोदत गेल्यानंतर जाणवतंय रे, तो विशालचा उद्रेक होता. लपून छपून वार करणाऱ्या मृत्यूला खुलं आव्हान देणारा संतापी उद्रेक. तुला कदाचित फारसं ठाऊक नसेल, सलोनी त्याचं सर्वस्व होती. तुमच्या पप्पांची परवानगी असो नसो ते लग्न करणार होते. पण मध्येच कॅन्सरनं तिला कवटाळलं. कळलं तेव्हा लास्ट स्टेज होती. कॅन्सरच्या नरकप्राय यातनांशी सलोनीची चाललेली झुंज पाहताना, डोळ्यांदेखत ती मृत्यूच्या दाढेत खेचली जात असताना स्वतःच्या हतबलतेनं विशालच्या मनात कणाकणानं संताप साचत होता रे. तिच्या बरोबरीनं तोही निकरानं झुंजला मृत्यूशी. पण लपून छपून वार करणाऱ्या त्या शत्रूबरोबरच्या आंधळ्या लढाईत हार अटळच नव्हती का? विशालला मात्र ती मान्य नव्हती. हं, क्वचित कधी बोलायचा त्यातनं जाणवायचं हे. मला जगायचंय विशू, विशू मला मरू देऊ नकोस, असा आक्रोश करणाऱ्या सलोनी पुढं त्याला षंढ ठरवणाऱ्या मृत्यूला विशूनं हेटाळलं रे. आयुष्य शोषून घेणाऱ्या हेरॉईनला जवळ करून, जाणीवपूर्वक मृत्यूला फाट्यावर मारून. विशालनं स्वतःच्या हातानं मृत्यूचा फास स्वतःच्या गळ्याभोवती करकचून आवळून घेतला. मृत्यूवर स्वतःहून झेप घेतली रे.
छायाप्रकाशाच्या धूसर सीमेवर समोरच्या आकृत्या आता पुसट झाल्या होत्या. विशुदाच्या आठवणी जागवणाऱ्या त्या कातळाची बाह्यकृतीच काय ती आता दिसत होती. विसविशीत झालेली कॉफी एका दमात पिऊन विराजनं मग सिंकमध्ये ठेवला. दिवसभरच्या उकाड्यानं अंग चिकचिकलं होतं. टी शर्ट काढून शॉर्ट्सवर तो गच्चीत आला. कोपऱ्यात गुंडाळून ठेवलेली एक्सरसाइज मॅट उलगडली आणि त्यावर स्वतःला झोकून दिलं. गच्चीवरची फरशी अद्याप तापलेलीच होती, पण वाऱ्याच्या झुळकीनं तो सुखावला. आभाळात उगवणारी एक एक चांदणी शोधत पडून राहिला. आपल्या घराकडं पाठ फिरवून तो इथं आला तेव्हा अजय देखील असाच इथं पहुडला होता, टेबल लॅम्पच्या प्रकाशात पुस्तक वाचत. विराजचं तिथं येणं त्याला कळलंच नव्हतं. त्याची वाचन समाधी निरखत विराज स्तब्ध उभा होता. त्याच्या रोखलेल्या डोळ्यांची जाणीव झाल्यानं की आणखी कशानं अजयनं नजर फिरवली तर समोर विराज. पण त्याला आश्चर्य वाटलं नाही. त्याला ते अपेक्षित असावं. फक्त वाट पाहत असावा कधी येतोय. सोबर झालेला विशाल संधी साधून घरातून निघून गेल्यावर सकाळी उठल्यापासून मध्यरात्र उलटेपर्यंत, कधी कधी तर अगदी पहाटेपर्यंत विशालच्या शोधात दोघं भटकले होते. दमून भागून परतल्यावर या गच्चीत निजायचे आणि दुसऱ्या दिवशी नव्या उमेदीनं बाहेर पडायचे. अड्ड्यावर वेडावाकडा पसरलेला त्याचा निष्प्राण देह दोघांनी मिळून ॲम्ब्युलन्समध्ये चढवला होता. विशालच्या अंत्यसंस्कारानंतर जेमतेम घरी गेलेला विराज रात्री तिथंच अजयकडं येऊन हमसून हमसून रडला, पूर्ण कोरडा होईपर्यंत. त्यानंतर मग कधीही रडला नाही. ओठ घट्ट मिटून शून्य नजरेनं वावरणाऱ्या विराजच्या अंतरातली तडफड न बोलताही अजयच्या अंतःकरणापर्यंत पोचत होती, तर त्याच्याकरता कळवळणाऱ्या अजयच्या काळजातली व्यथा विराजपर्यंत. अजय खरं तर विशालचा दोस्त, पण आता विराजचा जीवलग यार झाला होता. निश्चल उभ्या विराजला पाहून अजय उठला. गच्चीतला दिवा लावण्यासाठी वळला तर विराजनं त्याला थांबवलं. म्हणाला, नको लावूस, असंच बरं वाटतंय.
त्याला एकटक न्याहाळत उभ्या अजयकडं पाहत हसला, दिलासादायक. जणू सांगत होता, डोंट वरी यार, I am okay. त्याला हवा असलेला एकांत देत अजय खोलीत गेला. मॅट शेजारचा टेबल लॅम्पही विराजनं मालवला. एकमेकात गुंतवलेल्या तळव्यांची उशी करून मॅटवर त्यानं स्वतःला झोकून दिलं. अंडी फोडून तव्यावर टाकल्याच्या आवाजापाठोपाठ ब्रेड स्लाइस खरपूस भाजल्याचा वास त्याच्यापर्यंत पोहोचला. कुठल्या जन्मीचे ऋणानुबंध आहेत या अजाशी आपले कुणास ठाऊक, की आपणही पपानी इतकेच प्रेडिक्टेबल झालोय. साल्याला बरोबर कळलं आपल्या पोटात आग पडली येते. अजासारखे दोस्त विशुदाला गमावलेल्या प्रत्येक विराजला मिळोत. अजयनं दोघांच्या प्लेट्स आणल्या. न बोलताच त्यांनी ब्रेड ऑमलेट संपवलं. रिकाम्या प्लेट्स धुवून अजय बाजूला ठेवत होता तोच त्या नॅपकिननं पुसून जागेवर ठेवायला विराज हजर झाला. नाटकी अदबीनं त्यानं विचारलं, सर, या कामाच्या बदल्यात राहायला मिळेल ना इथे? हॅट साल्या, एवढ्यानं काय होतंय? रोजचा बेड टी आणि डिनरनंतर कॉफी देणार असशील तर विचार करीन. अजयनंही पवित्रा घेतला. मग सर, कॉफी लगेच घेणार की? आवाजातली अदब कायम ठेवत विराजनं विचारलं. ताबडतोब बाहेर गच्चीतच घेऊन ये. अजयनंही पवित्रा न सोडता रुबाबात फरमान सोडलं आणि गच्चीत आला. विराजच्या सॅकला अडकवलेली स्लीपिंग बॅग काढून त्यानं आपल्या मॅट शेजारी उलगडली. तोवर कॉफीचा ट्रे घेऊन आलेला विराज म्हणाला, your coffee sir. क्षणभर घुटमळला आणि जिन्याकडं वळला. पाठोपाठ अजय देखील. गच्चीवरच्या त्या एकमेव रूमच्या छताकडं जाणारा हा जिना. कठड्याचा अडसर नसल्यामुळं या पायऱ्यांवर बसलं की सगळा आसमंत नजरेच्या टप्प्यात यायचा. गप्पा मारण्याकरता विराजची ही आवडती जागा. अनेक रात्री या पायऱ्यांवर त्यांनी जागवल्या होत्या. सर्वात वरच्या पायरीला पाठ टेकून कोपरावर रेलून विराज आरामात बसला. जवळजवळ त्या स्थितीत खालच्या पायरीवर अजय. कॉफीचे मग उचलून एकमेकांना भिडवले आणि विराज म्हणाला, a toast to the freedom. अजयनं त्यात भर घातली, to the great life ahead. कॉफीचा घोट घेतल्यावर त्यानं विराजला दाद दिली. मग अवकाश घेत विचारलं, सो वीरू, पुढचे प्लॅन्स काय आहेत?
नथिंग स्पेसिफिक यार. I plan to lead most unplanned life. फार पुढचा विचार करायचाच नाही आहे मला. रोजीरोटीचं म्हणशील तर एक दोघं इलियासला विचारतायत बाईक कस्टमायझेशन करता. तो केव्हाचा मागं लागलेला आहे. घेतो ती कामं, त्यातनं मिळतील सध्यापुरते तरी. आणि मग ट्रेक्सचा सीझन सुरू झाला की जॅन फेबपर्यंत वीकेंड्सना ट्रेक्सचा धडाका लावूया. आपल्या कॅम्पसमध्ये करून टाकूया का उद्घाटन विराज ॲडव्हेंचर टूर्सचं? No, it sounds quite cliche, no? Something, yes, got it. Freaky Movers. Freaky Movers, yes. How does it sound? Quite like you, Ajay उत्तरला. That's it, ठरलं तर. फ्रिकी मुव्हर्सच्या चिंब पावसाळी सह्याद्री मोहिमा. Monsoon madness? Okay, monsoon madness. Adventurous bike tours, wild jungle fantasy, great Himalayan expedition. Hold it Viru, जादा उडो मत. What about your studies? अजयनं त्याला टोकलं. Don't worry Ajay, it's not a big deal. न समजून अजयनं प्रश्नार्थक मुद्रेनं त्याच्याकडं पाहिलं. त्यावर स्थिर आवाजात विराज म्हणाला, Come on Ajay, just concentrate on your career. परवा आहे ना कॅम्पस इंटरव्ह्यू? हो, अजय उद्गारला. विराजनं न उच्चारलेला शब्दन शब्द त्याला उमजला होता. त्यानंतर मग कोणकोणत्या कंपन्या कॅम्पसमध्ये येणार आहेत, अजयचा चॉईस कुठला असणार, उच्च शिक्षणाकरता कोणत्या अमेरिकन युनिव्हर्सिटीकडे स्कॉलरशिप करता अर्ज करणार, एलिजिबिलिटी टेस्टची तयारी कशी करणार याविषयी रंगलेली त्यांची चर्चा थांबली तोवर मध्यरात्र उलटून गेली होती. मित्रमैत्रिणींनो, या कॅलिडोस्कोपिक कथानकातले रंग प्रत्येक भागागणिक अधिकाधिक गहिरे होत आहेत नाही? पहा ना, या विराजच्या आयुष्यात डोकावता डोकावता विशालचं जगावेगळं जगणं आणि मरणं सामोरं आलं. अजयसारखा दोस्त विशुदाला गमावलेल्या विराजलाच नव्हे तर प्रत्येकालाच मिळो अशी प्रार्थना मलाही करावीशी वाटते. काय ट्युनिंग आहे दोघांचं. किंबहुना या विराजचं मित्रमंडळच विलक्षण दिसतंय. आठवतंय ना, मागच्या एका कथाभागात अदितीकडून ओझरता उल्लेख झाला होता त्या मित्रमंडळींचा. पुढच्या कथाभागांमध्ये कदाचित त्यांची अधिकाधिक ओळख आपल्याला पटत जाईल.
आता उद्या काय ऐकायला मिळेल याची उत्सुकता आहेच, पण आजचा कथाभाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. आपल्या या मैत्र चॅनलवर विविध विषयांवरच्या अनेक प्लेलिस्ट आहेत. वेळात वेळ काढून त्यातले तुमच्या आवडीचे व्हिडिओज अवश्य पहा, शेअर करा. चला तर मग उद्या रात्री नऊ वाजता भेटूया. तोवर हसत राहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत राहा. नमस्कार.